शिंदे गटाचे माजी महापौर अशोक वैती यांच्यावरती ठाण्यातील लुईसवाडी येथील लोकांनी गंभीर आरोप केले आहेत ठाण्यातील लुईसवाडीमध्ये असणाऱ्या अजिंक्यतरा हाऊसिंग सोसायटीमधील रहिवाशांनी रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले एसआरए मध्ये घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केलाय तसेच माजी महापौर अशोक वैती यांच्यावर देखील निशाणा साधला आहे संदर्भात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे की अजिंक्य तारा भूखंड सदुसष्ट सगळे रहिवासी आहोत गेले दोन तीन वर्ष आमच्याकडे प्रोजेक्ट झोपडपट्टी पर पुनर्वसन चालू आहे बावीसला मिटिंग झाली त्याच्यानंतर मिटिंग झाली नाही आमच्या परस्पर सह्या घेतल्या नाहीत समितीने ठराव केला साडे अकरा हजाराचा पाच हजार समितीने भाडं ठरवलं हा आम्ही आर एमधनं माहितीचा अधिकार टाकून माहिती काढतोय पण आम्हाला ती माहिती पण एस आर एमधनं नीट दिली जात नाहीये त्यामुळे कमिटी आमची काय म्हणते तुम्हाला आम्हाला अक्षय तृतीयाला सांगितलं होतं की तुमच्या झोपडपट्ट्या खाली करा तुमचं लाईट बिल कापण्यात येईल पाणी बिल कापण्यात येईल टॅक्स बिल सगळं भरा पण तरीही आम्ही त्यांच्याकडे म्हटलं तुमच्याकडे परमिशन आल्यात का लॉ आलाय का ते एन्व्हायरमेंटल परमिशन तेव्हा नव्हती मग आम्ही तेव्हा सांगितलं की आम्हाला सगळ्या परमिशन येत नाही तोपर्यंत आम्ही खाली करणार नाही तुम्ही आम्हाला बिल्डरशी ओळख करून द्या कोण आपले चार बिल्डर आहेत त्यांच्याशी आमची तोंड ओळख झाली पाहिजे की नाही आम्हाला सगळ्या नागरिकांना माहिती पडलं पाहिजे की बिल्डर कोण आहेत आमची एकाच मागणी होती फक्त मिटिंग लावा पण आम्हाला मिटिंग लावण्यात आली नाही आम्ही वारंवार मिटिंग सांगतोय की मीटिंग लावा मिटिंग लावा पण मिटिंग लावली नाही पण आमचं म्हणणं होतं की आमची जी कमिटी आहे ना ती कमिटी आम्हाला नको कारण की या कमिटीने आमचा विश्वासघात केलेला आहे कमिटीने आमच्या सोसायटीच्या फंडाचे पन्नास लाख रुपये आज ते एकोणीसशे पंच्याण्णव पासून आमचे बिचारे घरातले सगळे म्हातारे कोतारे सासू सासरे भरत होते त्याचा पन्नास लाखाचा हिशोबा त्यांनी स्वतःचा रूम घेतला अध्यक्षांनी कांबळे काका म्हणून त्यांच्या नावाचा लोकमान्य नगरला रूम घेतला ते पण आम्ही आता चौकशी करायला लागल्यावर पंचवीस लाखाचा तर आम्हाला चौकशी करायला लागल्यावर आता कळलं की नाही हे पैसे तिकडे दिलेत कोणाला व्याजाने दिलेत अरे म्हटलं ठीक आहे तुम्ही काय केलं ते आम्हाला विचारायला पाहिजे होतं की नाही आम्ही तुमचे सदस्य होतो कोणालाही विचारतो आहे आणि परस्पर हा व्यवहार केलेला आहे मग आम्ही त्यांना म्हटलं आम्ही कसा तुमच्यावर विश्वास ठेवायचा आणि आता आम्ही त्यांना म्हटलं की आमची एक मिटिंग लावा आपल्याला जे येत आहेत परमिशन त्याच्यावर आपण लोक साहेबांशी बोलूया अशोक आहे ती साहेब आहेत एसआर तर आम्हाला मिटिंग लावून द्या ना एक तुम्ही तर त्यांनी आमची मिटिंगची मागणी पूर्ण केली नाही दत्ताशेठ त्यांना मी म्हटलं की सगळ्या महिलांना तुम्हाला भेटायचं आहे तुम्ही या तर मी सात नंतर भेटू शकत नाही मी बोलू शकत नाही काय तुमच्या मागण्या आहेत ऑफिसमध्ये जा त्या कमरे काकांना विचारा आणि भेटा मग आमचे सगळे नागरिक संतप्त झाले अरे आपण एवढ्या मोठ्या माझी महापौरांच्या एरियात राहतो आजूबाजूला आपण प्रोजेक्ट बघतोय की काय चाललं बिल्डर पळून जात आहेत काय होत आहे त्यांचं मग आम्हाला बिल्डरच माहिती नाही कोण काय करणार आहे माहिती नाही विश्वासात काही घेतलं जात नाही मिटिंग घेतली जात नाही तर आम्ही कसं सह्या करायच्या तर आता मागच्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी सह्या करायचा कागद लावलेला की तुम्ही म्हणजे तुमचं काही अग्रिमेंट कॉपीच आहे ना सोसायटीचे सोसायटी रजिस्ट्रेशनचे पैसे त्याच्यावर तुम्ही सह्या करा पण कमिटी बसवणार कमिटीतले कोणतरी चार सदस्य राजीनामा दिलाय काहीतरी झालंय त्यांचं तर म्हटलं ठीक आहे मग ते चार सदस्य कोण घेणार त्याच्याबद्दल आम्हाला सांगा बरं नका सांगू मग ते मीटिंग लावा आणि हो त्या मीटिंग मध्ये सह्या घ्या ना आमचे ते काम आहे का घरोघरी प्रत्येकाच्या जातात आता तो सही, सही करायला या सही करायला या सही करायला अरे मग असं कसं तुमच्यामध्ये पारदर्शकता आहे ना मग समोर भेटा तिघ जण प्रत्येकाच्या घरात फिरतात त्यामुळे आमची म्हणणं आमचं एकच मागणं आहे की आमचे जे बिल्डर आहेत त्यांच्याशी आमची परस्पर मीटिंग लावा डायरेक्ट आम्ही सगळे तिथे येऊ सगळे आमचे झोपडीधारक आहेत ते आमचं हक्काचं घर आहे तेवढं आम्हाला द्या बाकी आमचं काहीच म्हणणं नाही आमच्या हक्काच्या घरासाठी आम्ही भांडायचं नाही का, भांडा का। प्रत्येकाचे त्या पुष्पाताई म्हणून आमच्या सोसायटीतल्या एक सदस्य आहेत त्या विधवा आहेत त्यांचा एक मूल हँडिकॅप आहे तरी पण त्यांच्या त्या घरात नसताना परस्पर त्यांची खोटी सही बाजूवालेला करायला लावली म्हणजे तुमचं काहीतरी चाललंय ना आणि आम्ही काल पोलिस स्टेशनला गेलो तर ते तिकडे आले एवढ्या दिवस आम्हाला भेटायला आले नाहीत आमच्यावर गुन्हा दाखल करायला आलो आमच्या जनतेची एकच मागणी आहे की आमची मीटिंग लावा मीटिंग मध्ये काय आहेत ते मीटिंग लावा आमचे प्रॉब्लेम तुम्ही ऐकून घ्या तुमच्या काय समस्या आहेत कधी परमिशन येणार आहेत ते सांगा आपल्याला हा प्रोजेक्ट करायचा आहे आम्ही म्हणत नाही आम्हाला जायचं नाही या प्रोजेक्ट मध्ये आम्हाला करायचं आहे पण तुम्ही आमच्याशी संपर्क साधा ना आम्हाला बोलवा तुम्ही या आपण एवढं तरी करू शकतो ना आपल्याला एखादी गोष्ट साध्य करायची तर दोन्ही दुवे एकत्र आले पाहिजेत एक मार्गी होणार एक आहे त्यामुळे आमच्या सगळ्यांची मागणी आहे झोपडीधारकांची की आमची मिटिंग लावा मीटिंग लावा मीटिंग लावा आमच्यावर अन्याय झाला आमच्यावर अन्याय झाला आमच्यावर खूप अन्याय झालेला